पैठणी? छे हो, ही काय पैठणी आहे का? मी सुतावरून ओळखते पैठणी खरी की खोटी. नाही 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 नाही, हा हापूस असूच शकत नाही. सुगंधावरून ओळखते मी हापूस खरा की खोटा. अहो काय आणलंय हे? हा काय इंद्रायणी तांदूळ आहे का? बघितला बघितलं ओळखते मी इंद्रायणी खरा आहे की खोटा आहे. काय ग, तुला सगळ्यातलं खरं खोटं कळतं ना? मग हा कीर्ती गोल्डचा पॅक खरा आहे की खोटा आहे हे तुला माहिती आहे का? म्हणजे यात काय खरं की खोटं? हा तर कीर्ती गोल्डचाच पॅक आहे ना? इथेच तर चुकतो ना आपण. कीर्ती गोल्डच्या प्रत्येक पॅकवर आहे एक unique identification Q R code, ज्याने आपल्याला हे कळतं की हे प्रोडक्ट खरं आहे की खोटं आहे. आणि त्याचबरोबर त्या तेलाची विशेषता, कीर्ती गोल्ड ऑइलच्या रेसिपीज, हेल्थ बेनिफिट्स आणि अशा अनेक गोष्टी आपण तो Q R code scan करून एक्सप्लोअर करू शकतो. अरे वा, म्हणजे आता मला एका स्कॅनवर कळणार आहे हे कीर्ती गोल्ड ऑइलचं पॅक खरं आहे की खोटं आहे. त्यासोबत त्याचे घटक, शुद्धता आणि फायदे पण समजणार आहेत. तुम्ही पण करा Scan for purity.